संयुक्त राष्ट्रसंघाने निर्धारित केल्यानुसार दोन हजार पंधरापासून एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयाच्या वतीने महाविद्यालयातील ऑडिटोरियम रूममध्ये साजरा करण्यात आला. यावेळी स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी यांनी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने केली आहे. सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. उत्तम आरोग्यासाठी नियमितपणे योगाभ्यास व प्राणायाम करावेत असे आवाहन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक प्रार्थना घेऊन प्रत्यक्ष योगाभ्यासाला सुरुवात करण्यात आली. स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता राजेंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य एम बी निकम उपस्थित होते. योग प्रशिक्षकांनी वेगवेगळ्या आसनांचा सराव करून दाखवला. यात ताडासन, वृक्षासन, अर्धचक्रासन, भुजंगासन, वज्रासन करण्यात आले. यामध्ये फार्मसी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी सहभागी झाले. यावेळी फार्मसी कॉलेजचे प्राचार्य एम बी निकम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की अनेक रोग बरे करण्यासाठी आणि मानवाच्या सर्वांगीण कल्याणासाठी तसेच मन निरोगी, तणावमुक्त आणि आनंदी राहण्यासाठी योगासन करणे महत्त्वाचे आहे. मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्याही चांगले जीवन प्राप्त करण्यास नक्कीच मदत करेल. यावेळी त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या भाषणात सांगितले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक दीपाली पाचपुते यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बी फार्मसी व डी फार्मसीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.